वनविभाग ॲक्शन मोडवर. ताहाराबाद वनपरिक्षेत्रात ट्रकमधून अवैध लाकूड जप्त, अवैध वृक्षतोड करणाऱ्यांचे धाबे दणाणले. आपण पाहतात 24x7 news report channel. Baglan तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात वनसंपदेची होणारी चोरी आणि अवैध वृक्षतोड नेहमीच चर्चेत असते, पण ताहाराबाद वन विभागाने अशा अवैध वृक्षतोड करणाऱ्यांना मोठा झटका दिला आहे. एका ट्रकसह आंबा प्रजातीचे अवैध लाकूड जप्त करण्यात आले असून यामुळे अवैध धंदा करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. बागलाण तालुक्यातील ताहाराबाद वन परिक्षेत्र अंतर्गत साल्हेर परिमंडळात मोठ्या प्रमाणात अवैध वृक्षतोड होत असल्याची माहिती परिमंडळ अधिकाऱ्यांना मिळाली होती. दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी साल्हेर वनरक्षक दत्तू चिंतामण गुंजाळ यांना मौजे बाभुळणे येथे अवैध लाकडांनी भरलेला ट्रक उभा असल्याची गुप्त माहिती मिळाली. राऊंड स्टाफ समवेत त्यांनी तातडीने मौजे अजंदे गावालगत रस्त्यावर जाऊन MH 18 M 5575 हा ट्रक पकडला. तपासणी केली असता ट्रकमध्ये आंबा प्रजातीचे लाकूड आढळून आले. धक्कादायक म्हणजे ट्रक चालकाकडे लाकूड वाहतुकीसाठी लागणारा कोणताही कायदेशीर परवाना नव्हता. या बेधडक कारवाईमुळे अवैध लाकूड वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. वन विभागाने त्वरित पंचनामा करत वाहन चालक जुबेर अहमद रफिक अहमद, राहणार मालेगाव व वाहन मालक मिर्झा मुश्रीफ बेगम, राहणार मालेगाव यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. अजंदे गावालगत रस्त्यावर वाहन पकडून GPS reading घेत त्यांच्यावर महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम 1964 कलम 3 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्यातील वनसंपदा धोक्यात असताना वनरक्षक दत्तू चिंतामण गुंजाळ यांनी केलेली ही धडाकेबाज कारवाई निसर्गप्रेमींच्या मागणीला बळ देणारी आहे. वनक्षेत्रात होणारी अवैध वृक्षतोड व चराई थांबल्यास नैसर्गिक संतुलन कायम राहून पर्जन्यमान सामान्य राहते. आता पुढील चौकशीत यामागील मोठे रॅकेट उघड होते का, हे पाहणे महत्वाचे ठरेल. वन विभागाने ही मोहीम अशीच सुरू ठेवावी अशी नागरिकांची मागणी आहे. बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 24x7 news report चॅनलसाठी दीपक गायकवाड, मुल्हेर.